मराठवाड्यातील तीन जिल्ह्यात वार्षिक सरासरीच्या तुलनेत दमदार पाऊस झाला असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात चौऱ्याण्णव पॉईंट नऊ टक्के तर जालना जिल्ह्यात पंच्याण्णव टक्के आणि बीडमध्ये आजपर्यंत शहाण्णव टक्के पावसाची नोंद करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तेहतीस पॉईंट दोन मिलीमीटर, जालना जिल्ह्यात एकतीस पॉईंट तीन मिलीमीटर पाऊस झाला आहे. हवामान खात्याने पुढील पाच दिवसात विभागात ग्रीन अलर्ट दिला असून ढगाळ वातावरण आणि हलक्या पावसाच्या सरी बरसतील असा अंदाज वर्तवला जात आहे. मराठवाड्यात आजवर त्र्याऐंशी टक्के पाऊस झाला असून वार्षिक सरासरी सहाशे एकोणऐंशी पॉईंट पाच पूर्णांक पाच मिलीमीटर असून आजवर पाचशे शेहेचाळीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. गेल्या वर्षी अठ्याहत्तर टक्के पाऊस झाला होता. सरासरीच्या तुलनेत तीनशे बहात्तर मिलीमीटर पाऊस झाला होता. एकाच वेळी पावसाने लावलेल्या हजेरीने बळीराजा सुखावला आहे. अर्थात पिकाची अधिक जोमाने वाढ होण्यासाठी आणि पाणीसाठ्यात वाढ होण्यासाठी पावसाची अत्यंत आवश्यकता आहे. आज सकाळपासूनच सर्वदूर ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी पावसाच्या अधूनमधून सरी सुरू असल्याचं पाहायला मिळालं.